काल Walmik karad वरती मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि आज कोर्टामध्ये त्याच सुनावणीसाठी त्याला हजर करणार होते. त्या दरम्यान Walmik karad ला मोठ्या पोलीस बंदोबस्तमध्ये कोर्टात नेण्यात आले. परंतु केज न्यायालयाच्या परिसरामध्ये ब्लॅक कलरची टाटा सफारी गाडी, ज्या पोलिसांच्या व्हॅनमध्ये Walmik karad होता त्याच गाडीच्या पाठीमागे ही टाटा सफारी गाडी चालत होती. त्यामुळे पोलिसांना त्या गाडीवरती संशय आला. पोलिसांनी त्या गाडीला थांबवलं. ब्लॅक कलरच्या टाटा सफारी गाडीची पूर्ण झडती घेतली, कोणता हत्यार आढळतंय का. याशिवाय गाडीच्या चालकाला चेतावणी दिली, असा आरोपीच्या गाडीच्या पाठीमागे तुम्ही जाऊ नये, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होतात. त्यानंतर आज Walmik karad ला कोर्टामध्ये दाखल केल्यानंतर 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली गेली. कारण की Walmik karad बद्दल सरकारी वकील, SIT पथक, CID पथक यांनी असे काही पुरावे सादर केले जे Walmik karad चं सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी कनेक्शन असल्याचा दावा केला जातोय. पोलिसांनी पाठलाग करणाऱ्या टाटा सफारी गाडीची जेव्हा तपासणी केली तेव्हा काय झालं बघा.
बरं ठीक आहे सर, बघतो.
5 किलोमीटर थांबायचं नाही बघ. होय, आणि मागं गाडी बिडी लावायची नाही, नाही तर आत्ताच लावतो आज. एक मिनिट थांब. गाडी लावून देतो आज.